आज मुरुडकरासाठी अत्यंत भाग्याचा क्षण. आज मुरुडची लेक कुमारी मेघना वैशाली महेंद्र जोगदंड हिनं MPSC civil अभियांत्रिकी, महाराष्ट्र अभियांत्रिकी परीक्षा MPSC सिव्हिलमधून तिनं ती परीक्षा पास झालेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये मुलीमध्ये पाचव्या क्रमांकाचं तिनं गुण संपादन केलेलं आहे. ते कार्यकारी अभियंता या पद्धतीची मेघनाची निवड झाली आहे. सर्वप्रथम आपण आज तथागत गौतम बुद्धाच्या 2588 जयंतीनिमित्त आपण सर्वांना शुभेच्छा देऊ आणि ह्या यशाबद्दल आपण मेघनाचे देखील या ठिकाणी आपण स्वागत करूयात. सर्वप्रथम मेघना, तुला ह्या शुभेच्छा. तू यश कसं संपादन केलं आणि यशाचं श्रेय तू कुणाला देशील?
माझ्या यशाचं श्रेय हे पूर्णपणे माझ्या आई वडिलांना. पहिल्यापासूनच अधिकारी व्हायचं स्वप्न होतं. तसेच 6वी ते 12वी मी नवोदयमध्ये शिक्षण केलं. त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन पुण्याला जाऊन केलं. तर त्याच्यानंतर प्रशासनात जाण्यासाठी परीक्षा देण्याचं जे काय होतं ते मी साध्य केलं.
बर, ही अभियांत्रिकीची परीक्षा MPSC ची परीक्षा देण्याची प्रेरणा तू कुणापासून घेतली? असं कोण आदर्श कोण होता आपल्या जीवनामध्ये की ज्यांच्याशी ती परीक्षा द्यावी, अधिकारी व्हावा असं आपल्याला का वाटलं?
सर, पहिल्यापासूनच परिस्थिती नाजूक असल्यामुळं दुसरं काही नाही, पण असं मार्ग शोधायचा होता जेणेकरून फक्त अभ्यासामधून आपण यशस्वी होऊ आणि परीक्षा किंवा MPSC हे एक मार्ग आहे त्याच्यामुळे की फक्त अभ्यासाच्या बळावर आपण अधिकारी होऊ शकतो, स्वतःच्या पायावर थांबू शकतो.
आणि सर्वप्रथम आज आनंद ह्या गोष्टीचा वाटता, ज्या गोष्टीसाठी महात्मा फुले दाम्पत्यानं जी पहिली शाळा मुलींची काढली 1 जानेवारी 1848, आज अभिमान वाटतो की ह्या महाराष्ट्रातल्या मुली शिकून कार्यकारी अभियंता, तेही सिव्हिलमध्ये अत्यंत कष्टाची पोस्ट आहे, ती पोस्ट आपण हे पोस्टीसाठी आपण पात्र झालेला. पण हे परीक्षेची तयारी कशी केली आपण आणि आपण विद्यार्थ्यांना काय मार्गदर्शन करणार? कारण महाराष्ट्रातील लाखो मुलं ही परीक्षा देतात, त्या मुलांना आपण जे परीक्षार्थी मुलं आहेत त्यांना आपण मार्गदर्शन काय करणार आणि परीक्षेची आपण तयारी कशी केली?
सर, तुमचे प्रामाणिक प्रयत्नच तुम्हाला यशाकडे घेऊन जातात. मला असं वाटतं तुम्ही ज्यावेळेस परीक्षा स्पर्धांमध्ये उतरता त्यावेळेस तुम्ही तुमच्या आई वडिलांशी प्रामाणिक राहा. तुमचे 2 मार्क कमी पडतायत, जास्त पडतायत, तुमचा स्कोअर किती आहे, तुमचे फेल्युअर्स किती आहेत, हे जर तुम्ही तुमच्या आई वडिलांसोबत डिस्कस नाही केले तर तुम्हाला प्रोत्साहन भेटणार नाही. सगळ्यात जास्त प्रोत्साहन आणि पाठिंबा तुम्हाला तुमच्या आई वडीलच देतात, त्यांच्यामुळं त्यांच्यासोबत प्रामाणिक राहावा हे माझं पहिलं हे राहील. आणि तुमचे प्रामाणिक कष्ट, सातत्यपणा आणि जिद्द पण खूप इम्पॉर्टंट आहे, चिकाटी.
पण त्याच्यामध्ये माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की ॲज अ इंजिनियर म्हणून एका कार्यकारी अभियंत्याला ज्यांची निवड झालेली आहे त्यांना विचारतोय, MPSCच्या ज्या परीक्षा प्री आणि मेन, प्रीची तयारी कशी आणि मेनची तयारी कशी, पर्टिक्युलरली सिव्हिल इंजिनियर जे ह्या पदासाठी इच्छुक आहेत त्यांच्यासाठी कशा पद्धतीने तयारी केली म्हणजे आपण ती पद गाठू शकतो, ती पद प्राप्त करू शकतो. प्री आणि मेन बद्दल थोडंसं सविस्तर.
ओके. प्रिलिम्सला जनरल सब्जेक्ट असतात सगळे, इतिहास, भूगोल असे जनरल सब्जेक्ट, इकॉनॉमिक्स वगैरे. तर मी तरी स्पेसिफिकली क्लास लावूनच हे समजलं. पुण्याला गेले, पेठेमध्ये क्लास लावले, त्याच्यामुळे मार्गदर्शन खूप चांगलं भेटलं. IITNS academy नावाचा क्लास होता, जिथे मी क्लास केला, त्यांनी खूप छान गाईड केलं. असं म्हणतात की क्लास लावावा का नाही हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो, पण मला असं वाटतं की क्लासवाले पर्टिक्युलर आपल्याला दिशा दाखवतात, ज्याच्यामध्ये आपण पर्टिक्युलर तेवढाच स्पर्धा म्हणजे जी काही परीक्षा आहे त्याचा अभ्यास करू शकतो, तेवढाच नेमका अभ्यास. आणि त्याच्यामुळं आपल्याला क्लिअर विजन होते की आपल्याला नेमकं केवढं करायचंय, काय करायचंय. आणि मेन्स ही 400 मार्काची होती सर, आणि मेन्समध्ये पूर्णपणे हा टेक्निकल सब्जेक्ट होता, पूर्णपणे टेक्निकल पेपर होता. त्याच्यामुळे जे इंजिनिअरिंगमध्ये 4 वर्ष केलंय त्याच्याच नंतर थोडंसं रिसाईट करून थोडासा जास्त अभ्यास करून मेन्स ही परीक्षा क्वालिफाय केली.
बरं, आता आपली निवड MPSC through कार्यकारी अभियंता म्हणून बांधकाम विभाग या इरिगेशन विभाग कुठल्या विभागात झाली?
माझं राज्य पाणी पुरवठा व स्वच्छता मिशन या भागात सहाय्यक म्हणून झाली, सहाय्यक इंजिनियर.
येस. तर आपल्याला शुभेच्छा. आपलं असंच उत्तरोत्तर यश आपण प्राप्त करत आहोत. पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा देऊन या ठिकाणी. धन्यवाद.